नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील भुयारी मार्गात पसरले आहे घाणीचे साम्राज्य. तर भुयारी मार्गातील बत्ती गुल झाल्याने नागरिकांचे होत आहेत हाल. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे नागरिकांना ये जा करण्यासाठी गावामध्ये दोन भुयारी मार्ग बनवण्यात आले असून मोठ्या भुयारी मार्गामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून भुयारी मार्गाला उकिरड्याचे स्वरूप आले आहे. त्या घाणीतूनच नागरिकांना वाट काढावी लागत आहे. तर गेली महिनाभरापासून सदरील भुयारी मार्गातील लाईट बंद असल्याने रात्री महिला मुलींना अंधारातून वाट काढावी लागत आहे. त्यातच भुयारी मार्गात मोठ्या प्रमाणात वाहने लावली जात असल्यामुळे वाट अरुंद होत असून त्या अरुंद वाटेतून महिलांना वाट काढत असताना त्रास होत असल्याचे काही महिलांनी व मुलींनी बोलताना सांगितले. राष्ट्रीय महामार्गाच्या संबंधित अधिकाऱ्यांचे मात्र याकडे अक्षम्य दुर्लक्ष होताना दिसत आहे. लवकरात लवकर भुयारी मार्गातील घाणीचे साम्राज्य हटवून वाहनांचा होणारा अडथळा दूर करावा व भुयारी मार्गातील गेली महिनाभरापासून बंद असलेली लाईट चालू करून ग्रामस्थांची होणारी गैरसोय टाळावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. तर गावातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन भुयारी मार्गातील लाईट तात्काळ चालू करण्यासाठी प्रयत्न करावे असेही ग्रामस्थांनी बोलताना सांगितले. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.